सकाळची सुरुवात एक ग्लास गरम लिंबू पाण्याने करण्याच्या सवयीबद्दल तुम्ही कधी विचार केला आहे का? साठ वर्षांवरील अनेक व्यक्तींसाठी ही एक आवडती आणि फायदेशीर सवय बनली आहे. आता विज्ञानानेही हे सिद्ध केले आहे की हा साधा उपाय वृद्धत्वाच्या काळात तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही लिंबू पाणी प्यायल्यानंतर लगेच काही ठराविक पदार्थ खाल्ले तर त्याचे फायदे कमी होऊ शकतात किंवा आरोग्याला धोकाही होऊ शकतो. या व्हिडिओमध्ये आपण लिंबू पाणी प्यायल्यानंतर लगेच टाळल्या पाहिजेत अशा तीन सामान्य पदार्थांबद्दल जाणून घेऊ. पण त्याआधी सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिण्याचे पाच महत्त्वाचे फायदे जाणून घेऊया, जे तुमच्या आयुष्याच्या या टप्प्यात खूप उपयुक्त ठरतील. एक, यकृत स्वच्छ करते आणि पचन सुधारते. सकाळची सुरुवात लिंबू पाण्याने करण्याचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे ते यकृत स्वच्छ करण्यास आणि पचन सुधारण्यास मदत करते. रात्रभर तुमचे यकृत शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्याचे आणि आदल्या दिवशी खाल्लेल्या अन्नाचे पचन करण्याचे काम करत असते. सकाळी या प्रक्रियेला थोडी चालना देण्याची गरज असते आणि इथेच लिंबू पाणी महत्त्वाचे ठरते. लिंबामध्ये भरपूर प्रमाणात सायट्रिक ॲसिड असते, जे यकृतला अधिक पित्त तयार करण्याचा संकेत देते. पित्त हे एक महत्त्वाचे पाचक द्रव आहे, जे चरबीचे प्रभावीपणे पचन करण्यास मदत करते. सकाळी सर्वात आधी गरम लिंबू पाणी प्यायल्याने यकृतला विषारी पदार्थ बाहेर काढण्यासाठी आवश्यक ती मदत मिळते. लिंबात बायोफ्लेवोनॉइड्स नावाचे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स असतात, जसे की हेस्पेरिडिन आणि डायोसिन, जे यकृतच्या पेशींचे फ्री रॅडिकल्सच्या नुकसानीपासून संरक्षण करतात. एका वैद्यकीय संशोधनानुसार नियमितपणे लिंबू पाणी प्यायल्याने साठ वर्षांवरील लोकांमध्ये यकृतचे कार्य पंचवीस टक्केपर्यंत सुधारू शकते. याशिवाय ही सवय आतड्यांच्या हालचालींना गती देते, ज्याला पेरिस्टाल्सिस म्हणतात. यामुळे ज्या ज्येष्ठ नागरिकांना पचन मंद किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांना विशेष फायदा होतो. दोन, रोगप्रतिकारशक्ती वाढवते. रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिण्याचा दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे ते रोगप्रतिकारशक्ती वाढवते. वय वाढल्यावर शरीराची रोगप्रतिकारशक्ती हळू आणि कमी प्रभावी होते. या स्थितीला इम्युनोसेनेसेन्स म्हणतात. यामुळे ज्येष्ठ नागरिकांना व्हायरल इन्फेक्शन्स लवकर होतात आणि बरे व्हायलाही जास्त वेळ लागतो. लिंबू हे व्हिटॅमिन सीचा एक उत्तम स्रोत आहे, जे आपले शरीर स्वतःहून तयार करू शकत नाही. एका मध्यम आकाराच्या लिंबातून सुमारे एकतीस मिलीग्रॅम व्हिटॅमिन सी मिळते, जे ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या रोजच्या गरजेच्या एक तृतीयांशपेक्षा जास्त आहे. व्हिटॅमिन सी शरीरात पांढऱ्या रक्तपेशी तयार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते, ज्या जंतूंशी लढतात. अन्नासोबत लिंबू पाणी न प्यायल्याने शरीर हे व्हिटॅमिन जास्त प्रमाणात शोषून घेते, कारण पचनादरम्यान इतर कोणतेही पोषक घटक त्याच्याशी स्पर्धा करत नाहीत. लिंबामध्ये लिमोनिन नावाचे नैसर्गिक कंपाऊंड असते, जे विशेषतः त्याच्या सालीमध्ये आढळते आणि ते व्हायरस व बॅक्टेरिया यांच्याशी लढण्यासाठी ओळखले जाते. नियमितपणे लिंबू पाणी प्यायल्याने ज्येष्ठ नागरिकांमध्ये सर्दी किंवा फ्लू होण्याचा धोका चाळीस टक्केपर्यंत कमी होऊ शकतो. तीन, शरीराचा पीएच संतुलित ठेवते आणि जुनाट आजारांचा धोका कमी करते. सकाळी सर्वात आधी लिंबू पाणी पिण्याचा तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे ते शरीरातील पीएच पातळी संतुलित ठेवते आणि दीर्घकाळ चालणाऱ्या आरोग्य समस्यांना प्रतिबंध करते. लिंबाची चव आंबट असली तरी पचन झाल्यावर त्याचा शरीरावर उलट परिणाम होतो. ते शरीराला अल्कधर्मी, अल्कलाइज बनवते. हे थोडे आश्चर्यकारक वाटू शकते, पण ही एक सिद्ध प्रक्रिया आहे. पचन झाल्यावर लिंबातील ॲसिडचे रूपांतर अल्कधर्मी संयुगांमध्ये होते, जे रक्तातील अतिरिक्त ॲसिड कमी करण्यास मदत करते. शरीराचा पीएच थोडा अल्कधर्मी म्हणजे सात पूर्णांक पस्तीस शतांश ते सात पूर्णांक पंचेचाळीस शतांश दरम्यान ठेवणे शरीराचे कार्य व्यवस्थित चालण्यासाठी खूप आवश्यक आहे. जसजसे आपले वय वाढते तसतसे ताण, औषधे, प्रदूषण आणि प्रक्रिया केलेले पदार्थ जास्त खाल्ल्यामुळे आपले शरीर अधिक आम्लधर्मी होऊ शकते. सतत जास्त ॲसिडिटीमुळे ऑस्टिओपोरोसिस म्हणजेच हाडांची झीज यासारख्या समस्या उद्भवू शकतात, कारण शरीर ॲसिडचे संतुलन राखण्यासाठी हाडांमधून कॅल्शियम खेचते. सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी प्यायल्याने हे संतुलन राखण्यास मदत होते, ज्यामुळे हाडांची ताकद टिकून राहते आणि हाडे कमकुवत होण्याचा धोका कमी होतो. विशेषतः रजोनिवृत्तीनंतरच्या स्त्रियांसाठी हे फायदेशीर आहे. संशोधनानुसार नियमितपणे लिंबू पाणी पिणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्या मूत्राचा पीएच अधिक अल्कधर्मी असतो, जे शरीरातील ॲसिड बेसचे चांगले नियमन दर्शवते. चार. लोहाचे शोषण सुधारते आणि ॲनिमियाचा धोका कमी करते. सकाळी लिंबू पाणी पिण्याचा चौथा आरोग्यदायी फायदा म्हणजे ते शरीरात लोहाचे शोषण सुधारते आणि ॲनिमिया म्हणजेच रक्ताच्या कमतरतेचा धोका कमी करते. पासष्ट वर्षांवरील प्रत्येक पाचपैकी एका ज्येष्ठ नागरिकाला लोहाच्या कमतरतेमुळे होणारा ॲनिमिया होतो. या स्थितीमुळे थकवा, अशक्तपणा, चक्कर येणे किंवा मानसिक थकवा जाणवू शकतो, ज्याची अनेकदा चुकीची कारणे दिली जातात आणि ते केवळ वृद्धत्वाची लक्षणे मानले जातात. हेमोग्लोबिन तयार करण्यासाठी लोह खूप महत्त्वाचे आहे. हे हेमोग्लोबिन लाल रक्तपेशींमधील असे प्रथिन आहे जे तुमच्या ऊतींपर्यंत ऑक्सिजन पोहोचवते. पण लोह सहज शोषले जात नाही, विशेषतः नॉन हेम लोह, जे वनस्पती आणि धान्यांमध्ये आढळते. इथेच लिंबू पाणी महत्त्वाची भूमिका बजावते. लिंबामधील व्हिटॅमिन सी कमी शोषल्या जाणाऱ्या फेरिक लोहाचे अधिक सहज शोषल्या जाणाऱ्या फेरस लोहामध्ये रूपांतर करून लोहाचे शोषण वाढवते. जेव्हा तुम्ही दिवसाची सुरुवात लिंबू पाण्याने करता आणि त्यानंतर कडधान्ये, डाळी, पालक किंवा पौष्टिक धान्ये यांसारख्या लोहयुक्त पदार्थांचा नाश्ता करता, तेव्हा तुमचे शरीर इतर वेळी शोषून घेण्यापेक्षा पाचपट जास्त लोह शोषून घेऊ शकते. हे ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष फायदेशीर आहे, कारण वाढत्या वयामुळे त्यांची पचनसंस्था पोषक घटक कमी प्रभावीपणे शोषून घेते. पाच. शरीराला हायड्रेटेड ठेवते आणि मूत्रपिंडाच्या कार्याला मदत करते. सकाळी सर्वात आधी लिंबू पाणी पिण्याचा पाचवा महत्त्वाचा फायदा म्हणजे ते शरीराला हायड्रेटेड ठेवण्यास आणि मूत्रपिंडाचे कार्य व्यवस्थित चालू ठेवण्यास मदत करते.
जसजसे वय वाढते, तहान लागण्याची नैसर्गिक भावना कमी होते आणि मूत्रपिंड मूत्र गाळणे व घट्ट करणे कमी प्रभावी होते. यामुळे ज्येष्ठ नागरिक नकळतपणे कमी पाणी पितात, ज्यामुळे मूत्रमार्गाचे संक्रमण, बद्धकोष्ठता, गोंधळ आणि काही गंभीर प्रकरणांमध्ये अचानक मूत्रपिंड निकामी होण्याचा धोका वाढतो. रात्री झोपल्यावर अनेक तास शरीराला पाणी मिळत नाही. दिवसाची सुरुवात एक ग्लास गरम लिंबू पाण्याने केल्याने शरीराला आवश्यक ते पाणी मिळते आणि मूत्रपिंडाला काम करण्यासाठी एक सौम्य चालना मिळते. लिंबामध्ये पोटॅशियम जास्त नसले तरी त्यातील थोडेसे पोटॅशियम सोडियमची पातळी संतुलित ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे रक्तदाब कमी होतो आणि मूत्रपिंडावरील ताण कमी होतो. याशिवाय लिंबामधील सायट्रिक ॲसिड एक सौम्य लघवीचे प्रमाण वाढवणारा पदार्थ म्हणून काम करते, ज्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ लघवीद्वारे बाहेर टाकले जातात. संशोधनानुसार लिंबू पाण्याचा त्यांच्या दिनक्रमात समावेश करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना मूत्रमार्गाचे संक्रमण कमी होते आणि त्यांना मूत्रपिंडात खडे होण्याचा धोकाही कमी असतो. लिंबू पाण्यानंतर लगेच टाळले पाहिजे असे तीन पदार्थ. आता तुम्हाला सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिण्याचे महत्त्वाचे आरोग्य फायदे समजले आहेत. त्याचप्रमाणे लगेच कोणते पदार्थ खाऊ नयेत हे जाणून घेणेही तितकेच महत्त्वाचे आहे. काही सामान्य पदार्थ लिंबू पाण्याच्या फायद्यांमध्ये अडथळा आणू शकतात किंवा तुमच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम करू शकतात. चला अशा तीन गोष्टींबद्दल सविस्तर पाहू ज्या तुम्ही लिंबू पाणी प्यायल्यानंतर लगेच टाळल्या पाहिजेत. एक. कॉफी. या यादीमध्ये सर्वात वर आहे कॉफी. लाखो लोक रोज लिंबू पाणी पिऊन लगेच कॉफी पितात, त्यामुळे हे त्यांना धक्कादायक वाटू शकते. कॉफी हे जगभरातील सर्वात लोकप्रिय पेयांपैकी एक आहे आणि त्याचे स्वतःचे फायदे आहेत, जसे की मानसिक स्पष्टता वाढवणे आणि अँटीऑक्सिडंट्स पुरवणे. पण लिंबू पाण्यानंतर लगेच कॉफी प्यायल्यास पचनाच्या समस्या निर्माण होऊ शकतात. लिंबू पाणी तुमच्या पोटातील नैसर्गिक ॲसिडिटी वाढवते, जे पचनास मदत करते. पण लगेचच कॅफीन प्यायल्यास तुमच्या पचनसंस्थेवर ताण येऊ शकतो. कॅफिनमुळे पोटात अधिक ॲसिड तयार होते आणि जेव्हा ते लिंबातील सायट्रिक ॲसिडसोबत मिसळते तेव्हा ॲसिड रिफ्लक्स, जळजळ किंवा गॅस्ट्रायटिस सारख्या समस्या होऊ शकतात. अधिक गंभीर प्रकरणांमध्ये यामुळे पोटाच्या आतल्या अस्तराला सूज येऊन अल्सर होऊ शकतात. त्याशिवाय कॉफीमध्ये टॅनिन असतात, जे लिंबातून मिळालेले व्हिटॅमिन सी शरीराला योग्यरित्या शोषून घेण्यापासून रोखू शकतात. जर तुमचे पोट संवेदनशील असेल किंवा तुम्हाला पचनाचा त्रास होत असेल तर हे मिश्रण तुमच्यासाठी अधिक हानिकारक असू शकते. या दोन्ही पेयांचा सुरक्षितपणे आनंद घेण्यासाठी तुमच्या लिंबू पाणी आणि पहिल्या कप कॉफीमध्ये किमान पंचेचाळीस मिनिटे ते एक तासाचे अंतर ठेवा. तुम्ही या काळात हलका नाश्ता करू शकता किंवा फक्त थोडा वेळ थांबू शकता. दोन. दुग्धजन्य पदार्थ. लिंबू पाण्यानंतर लगेच टाळल्या जाणाऱ्या पदार्थांच्या यादीमध्ये दुसरे नाव आहे दुग्धजन्य पदार्थांचे, विशेषतः पूर्ण फॅटचे दूध आणि चीज. दुग्धजन्य पदार्थ हे कॅल्शियम आणि प्रथिनांचा चांगला स्रोत आहेत, जे वय वाढल्यावर हाडे आणि स्नायू मजबूत ठेवण्यासाठी आवश्यक आहेत.
पण लिंबू पाण्यासोबत लगेच दुग्धजन्य पदार्थ खाल्ल्यास काही अप्रिय दुष्परिणाम होऊ शकतात. लिंबामधील नैसर्गिक सायट्रिक ॲसिड दुधामधील प्रथिनांशी प्रतिक्रिया देते, ज्यामुळे ते पोटात फाटते. यामुळे पचन करणे कठीण होते आणि पोट फुगणे, पोटात मुरडा येणे, मळमळ किंवा अतिसाराची लक्षणे दिसू शकतात. ही प्रतिक्रिया दुधात लिंबाचा रस थेट मिसळल्यावर जशी होते तशीच असते. याशिवाय दुधातील कॅल्शियम लिंबातील व्हिटॅमिन सी शोषून घेण्याच्या तुमच्या शरीराच्या क्षमतेत अडथळा आणू शकते, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे फायदे कमी होतात. ॲसिडमुळे शरीराला लॅक्टोज पचवणेही कठीण होते, ज्यामुळे ज्यांना सामान्यतः दुधाची ॲलर्जी नाही त्यांनाही त्याचे त्रास होऊ शकतात. जर तुमच्या सकाळच्या जेवणात दुग्धजन्य पदार्थ असतील तर लिंबू पाणी प्यायल्यानंतर सुमारे दोन तास थांबा. जर तुम्हाला सौम्य पर्याय हवा असेल तर बदाम दूध, ओटचे दूध किंवा नारळाचे दही हे लिंबाच्या ॲसिडिटीशी कमी प्रतिक्रिया देतात. तीन. औषधे. लिंबू पाण्यानंतर लगेच टाळली जाणारी तिसरी गोष्ट अन्न नाही, पण ती तितकीच महत्त्वाची आहे, ती म्हणजे औषधे. अनेक ज्येष्ठ नागरिक सकाळी नाश्त्यासोबत किंवा उठल्यावर लगेच गोळ्या घेतात, पण तुमच्या औषधांनंतर लगेच लिंबू पाणी प्यायल्यास त्याचा परिणाम कमी होऊ शकतो किंवा त्याचे दुष्परिणामही होऊ शकतात. उदाहरणार्थ, अँटासिड्ससारख्या सामान्य हार्टबर्न उपचारांमध्ये सोडियम बायकार्बोनेट, कॅल्शियम कार्बोनेट किंवा मॅग्नेशियम सारखे अल्कधर्मी घटक असतात, जे पोटातील ॲसिड कमी करण्यासाठी तयार केलेले असतात. जर तुम्ही ही औषधे घेण्यापूर्वी लगेच लिंबू पाणी प्यायले तर लिंबातील ॲसिड अँटासिड्सचा परिणाम कमी करू शकते आणि उलटपक्षी दोघांचाही फायदा मिळत नाही. या परस्परक्रियेमुळे पोटात गडबड, गॅस किंवा पोट फुगणे यांसारखे त्रासही होऊ शकतात. त्याचप्रमाणे काही अँटीबायोटिक्स, विशेषतः टेट्रासायक्लिन किंवा क्विनोलोन श्रेणीतील औषधे, जास्त आम्लधर्मी वातावरणात चांगले शोषले जात नाहीत. लिंबातील सायट्रिक ॲसिड या औषधांशी रासायनिक बंध तयार करू शकते, ज्यामुळे तुमच्या शरीराला ती प्रभावीपणे वापरणे कठीण होते. बोन हेल्थसाठीची औषधे, जसे की बिसफॉस्फोनेटस, लिंबू पाण्यासारख्या आम्लधर्मी पेयांसोबत घेतल्यास त्यांच्यावरही परिणाम होऊ शकतो. जर तुम्ही कोणतीही औषधे घेत असाल तर तुमच्या डॉक्टरांशी किंवा औषध विक्रेत्याशी वेळेबद्दल बोला. एक सुरक्षित मार्ग म्हणजे औषधे आणि लिंबू पाणी यांच्यामध्ये एक ते दोन तासांचे अंतर ठेवणे किंवा आधी औषध घेऊन नंतर लिंबू पाण्याचा आनंद घेणे. आता आपण लिंबू पाण्यानंतर काय टाळावे हे पाहिले आहे. चला आता अशा तीन पदार्थांवर लक्ष केंद्रित करूया जे योग्य वेळी खाल्ल्यास त्याचे फायदे वाढवतात. तुमच्या सकाळच्या दिनक्रमात यांचा समावेश केल्यास हे पदार्थ लिंबू पाण्यासोबत मिळून एक शक्तिशाली आरोग्यदायी उपाय बनवतात. एक. पूर्ण ओट्स. जो पदार्थ लिंबू पाण्याला चांगल्या प्रकारे पूरक आहे तो म्हणजे पूर्ण ओट्स. हे एक सुपर अन्न मानले जाते. ओट्समध्ये हृदयाच्या आरोग्यासाठी आणि एकूण आरोग्यासाठी आवश्यक पोषक घटक असतात.
त्यात विद्राव्य फायबर, विशेषतः बीटा ग्लुकन असते, जे खराब कोलेस्टेरॉल कमी करण्यास आणि रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवण्यास मदत करते. वय वाढल्यावर स्नायूंची ताकद टिकवून ठेवण्यासाठी आवश्यक असलेले वनस्पती आधारित प्रथिने देखील ओट्समध्ये असतात. लिंबू पाणी प्यायल्यानंतर सुमारे तीस ते पंचेचाळीस मिनिटांनी ओट्स खाल्ल्यास लिंबूने तयार केलेल्या चांगल्या पचन वातावरणाचा पूर्ण फायदा घेता येतो. सायट्रिक ॲसिड पचनास मदत करणाऱ्या एन्झाईम्सना सक्रिय करते आणि महत्त्वाच्या पोषक घटकांचे शोषण सुधारते. त्याचवेळी ओट्समधील फायबर पोटातील ॲसिडची पातळी संतुलित करण्यास मदत करते, ज्यामुळे लिंबू पाण्यामुळे होणारी कोणतीही जळजळ कमी होते. फायबर आणि अँटीऑक्सिडंट्सचे हे मिश्रण जळजळीशी लढण्यासाठी आणि आतड्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी एकत्र काम करते. ज्या ज्येष्ठ नागरिकांना रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करायची आहे, त्यांच्यासाठी हा एक उत्तम नाश्ता आहे. तुम्ही ओट्स पाण्यात किंवा वनस्पती आधारित दुधात शिजवू शकता. त्यात थोडे बेरीज आणि चिमूटभर दालचिनी घालून लिंबू पाणी प्यायल्यानंतर अर्ध्या तासाने एक स्वादिष्ट नाश्ता तयार करू शकता. दोन. लोहयुक्त फळे. लिंबू पाण्यासोबतचा दुसरा उत्तम पदार्थ म्हणजे लोहयुक्त फळे, विशेषतः पपई आणि पेरूसारखी उष्णकटिबंधीय फळे. ही फळे केवळ चवदारच नाहीत, तर वाढत्या वयातील शरीरासाठी आवश्यक पोषक घटकांनी भरलेली आहेत. पपई व्हिटॅमिन एचा एक उत्कृष्ट स्रोत आहे, जो दृष्टीसाठी महत्त्वाचा आहे आणि डोळ्यांशी संबंधित आजारांना दूर ठेवतो. त्यात पपाईन नावाचे नैसर्गिक एन्झाईम देखील असते, जे पचनास मदत करते आणि जळजळ कमी करते. दुसरीकडे पेरूमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, संत्र्यापेक्षाही जास्त, आणि त्यात वनस्पती आधारित लोहही असते. लिंबू पाणी प्यायल्यानंतर सुमारे एक तासाने ही फळे खाल्ल्यास तुमच्या शरीरात असलेले व्हिटॅमिन सी या फळांमधील लोह शोषून घेण्याची क्षमता वाढवते. ज्या ज्येष्ठ नागरिकांना लोहाची कमतरता किंवा ॲनिमियाचा त्रास होऊ शकतो, त्यांच्यासाठी हे खूप फायदेशीर आहे. याशिवाय या फळांमधील फायबर लिंबू पाण्यासोबत मिळून पचन सुधारते आणि आतड्यांची नियमित हालचाल होण्यास मदत करते. त्यांच्या कमी ते मध्यम ग्लायसेमिक इंडेक्समुळे पपई आणि पेरू साखरेची पातळी अचानक वाढवल्याशिवाय दिवसभर ऊर्जा देतात. पपई, पेरू आणि थोड्याशा आल्याचे काप घालून बनवलेली एक ताजी फ्रूट डिश तुमच्या लिंबू पाण्याच्या दिनचर्येनंतर एक चांगला नाश्ता ठरू शकते. तीन. हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्यांमधील नॉन हेम लोह शरीरासाठी शोषून घेणे कठीण असले तरी त्याआधी लिंबू पाणी प्यायल्याने त्याचे शोषण खूप सुधारते. लिंबातील व्हिटॅमिन सी लोहाचे अधिक शोषले जाणाऱ्या स्वरूपात रूपांतर करण्यास मदत करते, ज्यामुळे त्याचा प्रभाव पाचपट वाढतो. या भाज्या नैसर्गिक नायट्रेट्सचाही चांगला स्रोत आहेत, ज्यांचे शरीर नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतर करते. हे एक संयुग आहे जे रक्तप्रवाह वाढवते आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. लिंबू पाणी प्यायल्यानंतर सुमारे पंचेचाळीस मिनिटांनी ते एक तासाने पालेभाज्या खाल्ल्यास लिंबूमुळे पचनाला मिळणाऱ्या चालनेचा फायदा होतो, ज्यामुळे पोषक घटकांचे शोषण सुधारते.
पालक आणि अंड्याचे ऑमलेट, केल आणि फळांनी बनवलेली स्मूदी किंवा टोमॅटो आणि चार्डचे ताजे सॅलड असे पदार्थ तुम्ही तुमच्या सकाळच्या दिनक्रमात समाविष्ट करू शकता. लिंबू पाणी योग्य प्रकारे कसे वापरावे? आता आपण लिंबू पाण्याचे फायदे आणि त्याच्यासोबत काय खावे व काय टाळावे हे पाहिले आहे, तर आता ते तुमच्या रोजच्या दिनक्रमात सुरक्षित आणि प्रभावीपणे कसे समाविष्ट करावे हे पाहूया. पूर्ण फायदा मिळवण्यासाठी तयारी महत्त्वाची आहे. नेहमी स्वच्छ, गाळलेले किंवा मिनरल वॉटर वापरावे, जे कोमट असावे, गरम नाही, कारण जास्त उष्णतेमुळे व्हिटॅमिन सी नष्ट होऊ शकते. सदतीस ते चाळीस अंश सेल्सिअस म्हणजे शरीराच्या तापमानाजवळचे पाणी योग्य आहे. प्रत्येक दोनशे पन्नास मिली किंवा एक ग्लास पाण्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळा. जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवलेले लिंबू वापरणे टाळा, कारण त्यांच्यातील पोषक तत्वे कमी होऊ शकतात. तुम्ही हे पेय अधिक फायदेशीर बनवू इच्छित असाल तर थोडी लिंबाची साल किसून पाण्यात टाका. सालीमध्ये लिमोनिन आणि इतर उपयुक्त वनस्पती संयुगे भरपूर असतात, पण यासाठी फक्त ऑर्गेनिक लिंबू वापरा, जेणेकरून कीटकनाशकांचा संपर्क टाळता येईल. वेळेचेही महत्त्व आहे. सर्वोत्तम परिणामांसाठी सकाळी काहीही खाण्याआधी लिंबू पाणी प्या. नाश्ता करण्यापूर्वी तुमच्या शरीराला किमान पंधरा वीस मिनिटे द्या, जेणेकरून लिंबू शरीराला स्वच्छ करण्यास आणि पचन सक्रिय करण्यास मदत करेल. जर तुमचे पोट संवेदनशील असेल किंवा तुम्हाला अल्सरचा इतिहास असेल तर कमी प्रमाणात लिंबू वापरा किंवा ते पातळ करण्यासाठी जास्त पाणी घाला. मधुमेह असलेले लोक सहसा लिंबू पाणी सुरक्षितपणे पिऊ शकतात. ते रक्तातील साखर नियंत्रित करण्यास देखील मदत करू शकते, परंतु विशेषतः तुम्ही औषधे घेत असाल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणे योग्य आहे. मूत्रपिंडाच्या समस्या असलेल्या लोकांनी सावधगिरी बाळगावी, कारण लिंबामध्ये पोटॅशियम असते, जे मूत्रपिंडाचे कार्य बिघडलेले असताना हानिकारक असू शकते. जरी सायट्रिक ॲसिड काही प्रकारचे मूत्रपिंड खडे टाळण्यास मदत करत असले तरी ते सर्व प्रकरणांसाठी योग्य नसू शकते. जर तुम्हाला मूत्रपिंडाचा जुनाट आजार असेल तर नेहमी तुमच्या नेफ्रोलॉजिस्टला आधी विचारा. हृदयाची औषधे, विशेषतः रक्तदाबाची औषधे किंवा डायुरेटिक्स घेणाऱ्या लोकांनी हे लक्षात ठेवावे की लिंबू पाणी या औषधांचा प्रभाव वाढवू शकते. म्हणून तुमचा रक्तदाब तपासणे महत्त्वाचे आहे. क्वचितच काही लोकांना लिंबाची ॲलर्जी असू शकते. त्वचेवर पुरळ, खाज, सूज किंवा श्वास घेण्यास त्रास होणे ही त्याची चिन्हे असू शकतात. असे झाल्यास त्याचा वापर थांबवा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या. ॲसिड रिफ्लक्सचा त्रास असलेल्या लोकांनाही लिंबू पाणी त्रासदायक वाटू शकते, कारण ते पोटातील ॲसिड वाढवू शकते. जर तुम्हाला त्रास होत असेल तर लिंबू पाणी तुमच्यासाठी योग्य आहे का हे पाहण्यासाठी तुमच्या गॅस्ट्रोएंटेरोलॉजिस्टचा सल्ला घ्या. नेहमी ताजे, चांगल्या दर्जाचे लिंबू निवडा, विशेषतः जर तुम्ही साल वापरणार असाल तर ऑर्गेनिक लिंबू आदर्श आहेत.
जास्त काळ साठवलेल्या लिंबांपेक्षा ताज्या लिंबामध्ये व्हिटॅमिन सी जास्त असते. गडद डाग, खूप मऊ साल किंवा बुरशी असलेले लिंबू टाळा. शेवटी, ज्यांना दातांची संवेदनशीलता किंवा कमकुवत इनॅमल आहे, त्यांनी स्ट्रॉ वापरल्यास ॲसिड थेट दातांच्या संपर्कात येण्यापासून थांबते. तसेच त्यानंतर लगेच दात घासण्याऐवजी किमान तीस मिनिटे थांबा, कारण ॲसिड तात्पुरते इनॅमल मऊ करू शकते. सारांश: सकाळी सर्वात आधी लिंबू पाणी पिणे ही एक अतिशय फायदेशीर सवय आहे, विशेषतः साठ वर्षांवरील लोकांसाठी. ही साधी दिनचर्या यकृत स्वच्छ करण्यापासून रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यापर्यंत, शरीराचा पीएच संतुलित ठेवण्यापर्यंत, लोहाचे शोषण वाढवण्यापर्यंत आणि मूत्रपिंडाच्या आरोग्यास मदत करण्यापर्यंत अनेक फायदे देते, ज्यामुळे हे वृद्धत्वाच्या काळात एक शक्तिशाली साधन बनते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की लगेच कॉफी, दुग्धजन्य पदार्थ किंवा काही औषधे घेऊ नये. त्याऐवजी त्याचा पूर्ण फायदा घेण्यासाठी पूर्ण ओट्स, लोहयुक्त फळे किंवा हिरव्या पालेभाज्यांसारखे पोषक घटक असलेले पदार्थ खा. तुमच्या सकाळच्या दिनचर्येत लिंबू पाण्याचा समावेश करा आणि या जुन्या आरोग्य सवयीचा आनंद घ्या. धन्यवाद.